नमस्कार मित्रांनो, माझे नाव अधिराज आहे आणि हे माझ्या आयुष्यातील एका अशा अनुभवाचे वर्णन आहे ज्याने माझे आयुष्य बदलून टाकले. माझ्या घराशेजारी राहणाऱ्या शीला आंटी, वय पंचेचाळीस, आणि त्यांची विधवा मैत्रीण लता आंटी, वय अठ्ठेचाळीस, यांच्यासोबत घडलेला हा प्रसंग आहे. तेव्हा लोडशेडिंगचा काळ होता. संध्याकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत वीज नसल्यामुळे परिसरात चोरीच्या घटना वाढत होत्या. शीला आंटींचे पती आणि मुलगा कामानिमित्त बाहेरगावी असल्याने त्या घरी एकट्याच असायच्या. त्यामुळे मदतीला म्हणून त्यांची मैत्रीण लता आंटी त्यांच्याकडे राहायला येत असत. मी दिवसभर त्यांच्याकडे असायचो, तिथेच टीव्ही पाहायचो आणि कधीकधी जेवायलाही जायचो. एके दिवशी जेवताना लता आंटींनी शीला आंटींना काहीतरी खुणावले. शीला आंटी मला म्हणाल्या, आदी, रात्री आम्हाला खूप भीती वाटते रे, तू आज आमच्याकडे झोपायला येशील का? मीही एका पायावर तयार झालो. रात्री नऊ वाजता मी त्यांच्या घरी गेलो. आम्ही एकत्र जेवण केले आणि गप्पा मारू लागलो. त्या रात्री उशिरापर्यंत वीज आली नाही. त्या दोघी आतल्या खोलीत गेल्या आणि मी हॉलमध्ये होतो. पण त्यांच्या वागण्यात मला काहीतरी वेगळेपण जाणवत होते, म्हणून मी कुतूहलापोटी त्यांच्या खोलीबाहेर जाऊन गुपचूप ऐकू लागलो. आपल्यालाही कोणा पुरुषाची सोबत हवी आहे. त्यांचे बोलणे ऐकून मला धक्का बसला, पण मनात एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली. तेवढ्यात शीला आंटींनी मला हाक मारली आणि भीतीचे कारण सांगून आतल्या खोलीत झोपायला बोलावले. खोलीत शिरताच एक वेगळाच सुगंध दरवळत होता. शीला आंटी आणि लता आंटी बेडवर बसल्या होत्या. मी खाली झोपतो म्हणालो, पण त्यांनी मला दोघींच्या मध्ये झोपवले. माझ्यासाठी हा सुखद धक्का होता आणि वातावरणात एक वेगळीच धुंदी व शांतता पसरली होती. पण ती शांतता वादळापूर्वीची होती. गप्पांच्या ओघात लता आंटींनी मला विचारले, तुझी कोणी मैत्रीण आहे का? मीही आता मागे न हटता मोकळेपणाने उत्तरे द्यायला सुरुवात केली. मी त्यांना विजू आंटीबद्दल सांगितले, ज्यांच्याशी माझे जवळचे संबंध होते. हे ऐकून त्या दोघीही थक्क झाल्या आणि अधिक उत्साहाने विचारू लागल्या. मग हळूहळू संवादाचे रूपांतर स्पर्शात झाले. त्या दोघींनीही आता त्यांचे मन मोकळे केले होते. त्यांनाही माझ्या तारुण्याचा आणि सहवासाचा आनंद हवा होता. गप्पा मारता मारता अचानक लता आंटींचा हात माझ्या हातावर स्थिरावला. त्यांच्या हाताचा तो उबदार स्पर्श मला बरंच काही सांगून जात होता. दुसरीकडे शीला आंटींनी हळूच माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं. त्या म्हणाल्या, आदी, आज तू सोबत आहेस म्हणून खरंच खूप सुरक्षित वाटतंय. त्यांच्या आवाजात एक वेगळीच थरथर होती. वातावरणातील उष्णता वाढली होती. शीला आंटी आणि लता आंटींना मी पूर्णपणे माझ्या जाळ्यात ओढले होते. आम्ही तिघेही एकमेकांच्या मिठीत होतो. सुरुवातीला काहीसा संकोच वाटला, पण त्यांच्या आग्रहाखातर मी स्वतःला झोकून दिले. शीला आंटींच्या स्पर्शात एक प्रकारची ओढ होती, तर लता आंटी खूपच व्याकुळ झाल्या होत्या. आम्ही तिघांनीही त्या रात्री मर्यादा ओलांडल्या. मी कधी शीला आंटींना जवळ घ्यायचो, तर कधी लता आंटींच्या कुशीत शिरायचो. त्यांच्या कायेचा सुगंध आणि तो ओलावा मला वेड लावत होता. आम्ही रात्रभर एकमेकांच्या सहवासाचा मनमुराद आनंद लुटला. त्या दोघीही एखाद्या तरुण मुलीप्रमाणे उत्साहात होत्या. हा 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 काय तो मिलनानंद मित्रांनो, शब्दांत सांगता येत नाही. जेव्हा पहाट झाली तेव्हा आम्हा तिघांच्याही चेहऱ्यावर एक वेगळेच समाधान होते. त्या रात्रीनंतर आमचे नाते पूर्णपणे बदलून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा मनावर एक वेगळंच दडपण होतं, पण चेहऱ्यावर समाधानही होतं. मला वाटलं होतं की सकाळी उठल्यावर त्या दोघी कशा वागतील.
कदाचित त्यांना संकोच वाटेल किंवा त्या माझ्याशी नीट बोलणार नाहीत. पण झालं उलटच. मी हॉलमध्ये बसलो असताना शीला आंटी चहा घेऊन आल्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच लाली होती. त्यांनी माझ्याकडे बघून फक्त एक छोटासा कटाक्ष टाकला आणि मंद हसल्या. तो कटाक्षच बरंच काही सांगून गेला की रात्री जे काही झालं त्याबद्दल त्यांना कोणताही पश्चात्ताप नव्हता. उलट त्यांना ते आवडलं होतं. तेवढ्यात लता आंटी बाहेर आल्या. त्या आधीपेक्षा जास्त फ्रेश दिसत होत्या. त्यांनी अगदी हक्काने माझ्या शेजारी बसून चहा घेतला आणि म्हणाल्या, आदी, आज रात्री पण लवकर ये हं. आम्हाला आता तुझी सवय झाली आहे. आता आमचा एक न सांगता ठरलेला नियम झाला होता. दिवसा आम्ही लोकांसाठी फक्त शेजारी होतो, पण रात्रीच्या काळोखात आमचं एक वेगळंच जग असायचं. शीला आंटी टेलरिंगच्या कामात गुंतलेल्या असायच्या, पण जेव्हा मी त्यांच्या दुकानात जायचो तेव्हा टेबलाखालून त्यांचा पाय माझ्या पायाला स्पर्श करायचा. तो एक छोटासा स्पर्शही संपूर्ण अंगात वीज चमकवून जायचा. लता आंटी तर आता रोज नवीन निमित्त काढून मला भेटू लागल्या. कधी त्यांच्या घरी काही दुरुस्त करायचं आहे म्हणून, तर कधी जेवायला बोलवण्यासाठी. त्यांनी मला एकदा सांगितलं की आदी, अनेक वर्षांच्या एकाकीपणाला तू पूर्णविराम दिलास. तुझ्या सहवासात आम्हाला पुन्हा तरुण झाल्यासारखं वाटतं. हळूहळू आमचं हे नातं अधिक घट्ट होत गेलं. आता आम्ही फक्त शारीरिक पातळीवर नाही, तर मानसिकरित्याही एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो. लोकांसाठी मी फक्त एक चोवीस वर्षांचा मुलगा होतो जो आपल्या शेजाऱ्यांची मदत करतो, पण आम्हाला तिघांनाही माहीत होतं की आमच्यात एक अतूट आणि स्पेशल नातं तयार झालं आहे. काही दिवसातच त्यांनी माझ्यासाठी एक असं सरप्राईज प्लॅन केलं होतं ज्याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. एका शनिवारी संध्याकाळी शीला आंटींचा फोन आला. त्या म्हणाल्या, आदी, आज जरा लवकर ये. लता आणि मी तुझ्यासाठी काहीतरी खास बनवलं आहे. मी नेहमीप्रमाणे रात्री नऊ वाजता तिथे पोचलो, पण आज घराचं वातावरण काहीतरी वेगळंच होतं. घरात शिरताच मला मोगऱ्याचा सुगंध आला. हॉलमध्ये मंद प्रकाश होता. आज त्या दोघींनीही खूप सुंदर साड्या नेसल्या होत्या. लता आंटी म्हणाल्या, आज आपण फक्त जेवणार नाही आहोत, तर आज आपण एक छोटी पार्टी करणार आहोत. त्यांनी हळूच वाईनची एक बाटली बाहेर काढली. मी थक्क झालो. जसजशी रात्र चढू लागली तसतशा गप्पा अधिक मोकळ्या होऊ लागल्या. वाईनचे दोन दोन घोट घेतल्यावर त्या दोघींच्याही डोळ्यांत एक वेगळीच चमक आली होती. शीला आंटी माझ्या मागे येऊन उभ्या राहिल्या आणि माझ्या खांद्याला मसाज देऊ लागल्या. आदी, तुला माहीत आहे का, तू आल्यापासून आमचं घर किती जिवंत वाटतंय, त्या हळूच कानात पुटपुटल्या. थोड्या वेळाने लता आंटींनी मला बेडरूममध्ये नेलं. तिथे त्यांनी पूर्ण बेड गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवला होता. मी विचारलं, हे सगळं काय आहे? तेव्हा शीला आंटी म्हणाल्या, आदी, तू आम्हाला जे सुख आणि समाधान दिलं आहेस त्याबद्दल हे आमचं तुला एक छोटं गिफ्ट आहे. आजची रात्र फक्त तुझी आहे. तुला जे हवंय, जसं हवंय तसं तू करू शकतोस. आम्ही दोघी आज तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहोत. त्या रात्री त्यांनी मला एखाद्या राजासारखं वागवलं. आधी शीला आंटींनी मला प्रेमाने जवळ घेतलं, तर लता आंटींनी माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला. त्या रात्री आम्ही केवळ एकमेकांच्या देहाचा आनंद घेतला नाही, तर आम्ही तिघांनीही एकमेकांच्या इच्छा पूर्ण करण्याचा जणू विडाच उचलला होता. लता आंटी म्हणाल्या, आज आम्हाला तू तुझ्या मिठीत इतक्या जोरात घे की आम्हाला पुन्हा कशाचीही आठवण येणार नाही. त्या रात्रीचं ते वेड, तो थरार आणि त्या दोघींचं ते समर्पण मी कधीच विसरू शकत नाही. पहाटेपर्यंत आम्ही त्या गुलाबाच्या पाकळ्यांवर विखुरलेलो होतो. आमचं नातं आता केवळ शेजार धर्माचं राहिलं नव्हतं, तर ते एका अशा टप्प्यावर पोहोचलं होतं जिथे फक्त आम्ही आणि आमचं हे गुपित जग होतं.
तर मित्रांनो, जसं आमचं हे गुपित नातं बहरत होतं, तसंच बाहेरच्या जगाच्या नजरेतून वाचणं कठीण होऊ लागलं होतं. एका दिवशी अशी घटना घडली की आमची ही चोरी पकडली जाता जाता वाचली, जेव्हा संशयाचं जाळं विणलं गेलं. आमच्या गल्लीतली एक काकू, ज्यांना सगळीकडे लक्ष देण्याची भारी हौस होती, त्यांना माझ्या रोजच्या रात्रीच्या येण्याजाण्याचा संशय येऊ लागला. एके दिवशी दुपारी मी दुकानातून येत असताना त्या काकूंनी मला अडवलं. त्या म्हणाल्या, काय रे अधिराज, हल्ली रोज रात्री शीलाच्या घरीच असतोस वाटतं. लोडशेडिंग तर आता बंद झालंय, मग अजूनही तिथेच कशाला झोपतोस? त्यांच्या या प्रश्नाने माझ्या पोटात गोळा आला, पण मी स्वतःला सावरलं आणि म्हणालो, हो काकू, शीला आंटींचे काही मशीनचे प्रॉब्लेम्स असतात आणि त्यांना रात्री भीती वाटते, म्हणून मी फक्त मदतीला जातो. पण त्यांच्या नजरेतलं संशय काही कमी झाला नव्हता. ही गोष्ट मी रात्री शीला आणि लता आंटींना सांगितली, तेव्हा त्या दोघीही थोड्या काळजीत पडल्या. लता आंटी म्हणाल्या, आता आपल्याला थोडं सावध राहावं लागेल. जर हे बाहेर कळलं तर समाजात तोंड दाखवायला जागा उरणार नाही. त्या रात्री आम्ही ठरवलं की आता मी रोज रात्री नऊ वाजता न जाता कधीतरी रात्री उशिरा दहा ते अकराच्या सुमारास मागच्या दरवाजाने यायचं. एकदा रात्री आम्ही तिघेही गप्पा मारण्यात गुंग होतो. तेवढ्यात घराचा पुढचा दरवाजा जोरात कोणीतरी ठोठावला. आम्ही तिघेही एकदम दचकलो. काळजात धडधड वाढली होती. मी पटकन बेडच्या मागे लपलो. शीला आंटींनी घाबरतच दरवाजा उघडला. बाहेर तोच गल्लीतला एक तरुण होता, जो म्हणाला, काकू, तुमची बाहेरची नळ चालू राहिली आहे, पाणी वाया जातंय म्हणून सांगायला आलो होतो. तो तरुण गेल्यावर आम्ही सुटकेचा निश्वास सोडला, पण त्या भीतीमुळे आमचं शरीर शहारलं होतं. लता आंटी मला मिठी मारत म्हणाल्या, अधिराज, आज खूप भीती वाटली रे, पण या भीतीमध्ये एक वेगळीच मजा आहे. पकडले जाण्याची भीती आणि तुझा सहवास, हे कॉम्बिनेशन खूपच थरारक आहे. त्या रात्रीची भीती घालवण्यासाठी आम्ही तिघांनी जे काही केलं तो अनुभव शब्दांच्या पलीकडचा होता. भीतीने आमची ओढ अधिकच वाढवली होती. त्या रात्री आम्ही ठरवलं की जग काहीही म्हणो, आम्ही हे नातं कधीच तोडणार नाही. पण अचानक आमचे आयुष्य आता एका अशा वळणावर आले होते जिथे आमचं सगळं गुपित उघड होण्याची भीती होती. शीला आंटीचे पती म्हणजे काका अचानक न सांगता घरी आले आणि आमची चांगलीच तारांबळ उडाली. जेव्हा काका अचानक दारात उभे राहिले, तो मंगळवारचा दिवस होता. नेहमीप्रमाणे रात्री साडेदहा वाजले होते. मी शीला आंटी आणि लता आंटी खोलीत गप्पा मारत होतो. वातावरणात नेहमीप्रमाणेच जवळीक होती. तेवढ्यात घराच्या मुख्य दरवाजावर जोरात थाप पडली आणि बाहेरून आवाज आला, शीला, अगं दरवाजा उघड, मी आलोय. आम्ही तिघेही जागीच थिजलो. शीला आंटींचा चेहरा पांढरा पडला. त्या थरथरत म्हणाल्या, अरे देवा, हे तर तुमचे काका आहेत. ते तर पुढच्या आठवड्यात येणार होते. लता आंटींनी लगेच प्रसंगावधान राखलं. त्यांनी मला पटकन बेडरूमच्या मोठ्या कपाटाच्या मागे असलेल्या जागेत लपायला सांगितलं. मी तिथे श्वास रोखून उभा राहिलो. शीला आंटींनी स्वतःला सावरलं, केस नीट केले आणि बाहेर जाऊन दरवाजा उघडला. काका घरात आले. ते खूप थकलेले दिसत होते. आज अचानक काम संपलं म्हणून निघालो, म्हटलं सरप्राईज द्यावं, काका म्हणाले. पण त्यांची नजर घरभर फिरत होती. त्यांना तिथे लता आंटींना बघून थोडं नवल वाटलं, पण त्या नेहमीच असायच्या म्हणून त्यांनी जास्त विचार केला नाही. पण खरा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा काका बेडरूममध्ये कपडे बदलायला आले. मी कपाटामागे अगदी गप्प होतो, पण माझ्या हृदयाचे ठोके मलाच ऐकू येत होते. काका कपाटाजवळ येताच शीला आंटींनी त्यांना अडवलं आणि म्हणाल्या, अहो, आधी हातपाय धुवा, मी तुमच्यासाठी गरम चहा करते.
खूप दमला असाल तुम्ही, असं म्हणून त्यांनी काकांना बाहेरच्या खोलीत नेलं. त्याचवेळी लता आंटींनी हळूच बेडरूमचा मागचा खिडकीचा भाग उघडला आणि मला खुणावलं. मी अत्यंत सावधपणे, कोणताही आवाज न करता खिडकीतून बाहेर उडी मारली आणि काळोखाचा फायदा घेऊन घराबाहेर पडलो. माझ्या अंगातली भीती अजूनही कमी झाली नव्हती. दुसऱ्या दिवशी दुपारी जेव्हा काका बाहेर गेले तेव्हा मी पुन्हा शीला आंटींना भेटलो. त्या हसत म्हणाल्या, आदी, काल तर तू वाचलाच, पण काकांना संशय आला होता की घरात कोणीतरी आहे. मी त्यांना सांगितलं की उंदीर असावा. लता आंटी तिथेच होत्या. त्या म्हणाल्या, या भीतीमुळेच तर आपल्या नात्यातली मजा वाढली आहे. आता आपल्याला अधिक सावधपणे आणि नव्या जोमाने भेटायला हवं. त्या घटनेनंतर आमचं नातं अजूनच ॲडव्हेंचर झालं. पण काका घरी आल्यामुळे आता आमचे थेट भेटणे कठीण झाले होते. पण बंदी असलेल्या गोष्टीची ओढ जास्त असते म्हणतात ना, अगदी तसंच झालं. आम्ही आता अशा रिस्की आणि थरारक पद्धती शोधल्या की ज्याची कल्पना काकांना कधीच आली नसती. काका घरी आल्यामुळे आमचं रात्रीचं एकत्र येणं बंद झालं होतं. पण शीला आंटी आणि लता आंटींनी मिळून एक जबरदस्त आयडिया काढली. काका दुपारी बारा ते चार या वेळेत त्यांच्या काही कामासाठी बाजारात किंवा मित्रांकडे जायचे. हीच आमची संधी असायची. एकदा काका बाहेर गेले की शीला आंटी मला फोन करायच्या. मी मागच्या बाजूने घरात शिरायचो. तो तास दोन तासांचा वेळ आमच्यासाठी एखाद्या युगासारखा मौल्यवान असायचा. एकदा दुपारी काका हॉलमध्ये पेपर वाचत बसले होते. शीला आंटी आतल्या खोलीत मशीनवर शिवणकाम करत होत्या. त्यांनी मला हळूच खिडकीतून आत बोलावले. काका बाहेर आहेत हे माहीत असूनही आम्ही एकाच खोलीत होतो. मशीनचा खटखट आवाज इतका जोरात असायचा की आमची कुजबूज आणि जवळीक काकांपर्यंत पोहोचणे अशक्य होते. तो धोका पत्करण्यात एक वेगळीच नशा होती. लता आंटींनी एक दिवस काकांना त्यांच्या घरी जेवायला बोलावले. काका आणि शीला आंटी तिथे गेले. जेवण झाल्यावर लता आंटींनी काकांना गप्पांत गुंतवले आणि शीला आंटींनी काहीतरी विसरल्याचे नाटक करून पुन्हा आपल्या घरी गेल्या. मी तिथे आधीच वाट पाहत होतो. काका शेजारच्याच घरात असताना आम्ही आमच्या घरात रोमॅन्स करत होतो. हा अनुभव सर्वात जास्त थरारक होता. जेव्हा कधी आम्ही सगळे, मी, काका, शीला आणि लता आंटी चहा पिण्यासाठी एकत्र बसायचो, तेव्हा काकांच्या समोरच आमचा डोळ्यांचा खेळ चालायचा. काकांना वाटायचं की आम्ही फक्त शेजारी म्हणून बोलतोय, पण टेबलाखाली आमचे पाय एकमेकांना स्पर्श करायचे. त्या स्पर्शात एक प्रकारचं चॅलेंज होतं. काका घरी असल्यामुळे आम्हाला खूप कमी वेळ मिळायचा, पण त्या कमी वेळातही आम्ही तिघांनी एकमेकांना दिलेला आनंद अविस्मरणीय असायचा. शीला आंटी म्हणायच्या, आदी, काका आल्यामुळे आपली ओढ कमी नाही झाली, उलट ती अधिक तीव्र झाली आहे. मित्रांनो, ही कथा इथे संपत नाही, तर ती एका अशा वळणावर येते जिथे शीला आंटी आणि लता आंटींसोबतच एक चौथी व्यक्ती आमच्यात सामील झाली. तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल की ती चौथी व्यक्ती कोण होती आणि आमच्या या गुप्त नात्यात तिने काय भर घातली. तर मित्रांनो, ती चौथी व्यक्ती दुसरी कोणी नसून विजू आंटी होती, ज्यांच्याबद्दल मी आधी शीला आणि लता आंटींना सांगितलं होतं. जेव्हा विजू आंटींना या सगळ्याबद्दल कळलं तेव्हा त्यांनी एक वेगळाच डाव रचला. विजू आंटींची एंट्री आणि एक नवीन थरार. एके दिवशी दुपारी जेव्हा काका शहराबाहेर गेले होते तेव्हा विजू आंटी अचानक शीला आंटींच्या घरी आल्या. आम्हाला वाटलं आता सगळं संपलं, पण विजू आंटींच्या चेहऱ्यावर रागाऐवजी एक खोडकर हास्य होतं.
त्या म्हणाल्या, अधिराज, मला वाटलं होतं तू फक्त माझ्यावरच प्रेम करतोस, पण तू तर इथे पूर्ण साम्राज्य उभं केलंस. शीला आणि लता आंटी आधी घाबरल्या, पण विजू आंटींनी त्यांना जवळ घेतलं आणि म्हणाल्या, घाबरू नका, मला यात सामील व्हायचं आहे, तक्रार करायची नाही. त्या दिवशी पहिल्यांदा आम्ही चौघेही त्या खोलीत होतो. विजू आंटीं आल्यामुळे वातावरणात एक वेगळीच मॅच्युरिटी आली होती. त्या म्हणाल्या, आता आपण एक संघ आहोत. अधिराजला आपण तिघी मिळून असं प्रेम देऊ की त्याला बाहेर बघायची गरजच पडणार नाही. त्या दिवशीचा रोमांस हा आजवरचा सर्वात मोठा आणि रोमांचक अनुभव होता. एका बाजूला शीला आणि लता आंटी होत्या, तर दुसऱ्या बाजूला विजू आंटींची अनुभवी साथ. मी स्वतःला खूप नशीबवान समजत होतो. आम्ही तिघींच्याही आवडीनिवडी आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यात ती दुपार घालवली. विजू आंटींनी जणू त्या ग्रुपचं नेतृत्वच हाती घेतलं होतं. विजू आंटींच्या येण्यामुळे आम्हाला एक सुरक्षित कवच मिळालं होतं. जेव्हा काका घरी असायचे तेव्हा विजू आंटी त्यांना गप्पांत गुंतवून ठेवायच्या आणि आम्हाला आमचा वेळ मिळायचा. आमचं हे गुप्त साम्राज्य आता अधिक भक्कम झालं होतं. काही महिने उलटले. आता आमच्यात कोणताही संकोच उरला नव्हता. विजू, शीला आणि लता आंटी माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनल्या होत्या. आम्ही केवळ आनंदाच्या क्षणीच एकत्र नव्हतो, तर एकमेकांच्या सुखदुःखातही सहभागी होऊ लागलो होतो. आमच्या ह्या गुप्त नात्यामुळे त्या तिघींच्याही आयुष्यातील एकाकीपणा कायमचा दूर झाला होता. शीला आंटींच्या चेहऱ्यावर आता एक वेगळाच आत्मविश्वास असायचा. लता आंटींचे नैराश्य संपून त्या पुन्हा आनंदी राहू लागल्या होत्या आणि विजू आंटींना त्यांच्या मनाप्रमाणे जगणारा एक हक्काचा साथीदार मिळाला होता. आम्ही ठरवले की हे नातं जितकं सुंदर आहे तितकंच ते गुपित ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. आम्ही समाजाच्या नजरेत नेहमीच उत्तम शेजारी म्हणून राहिलो. काका किंवा गावातील इतर लोकांना कधीही संशय येणार नाही याची आ आम्ही पुरेपूर काळजी घेतली. एकमेकांचा मान राखणे आणि कोणाचीही बदनामी होणार नाही हाच आमचा मुख्य उद्देश होता. आता परिस्थिती अशी आहे की जेव्हा कधी सण उत्सव असतात किंवा कोणी घरी नसते तेव्हा आम्ही आमचे छोटेसे जग सजवतो. त्या रात्रीच्या लोडशेडिंगने सुरू झालेला हा प्रवास आज एका मोठ्या आणि प्रेमळ कुटुंबात बदलला आहे. त्या तिघींनी मला केवळ प्रेमच दिलं नाही, तर जीवनाकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोन दिला. अधिराज म्हणून मी एवढंच म्हणेन की आयुष्य अनपेक्षित वळणांनी भरलेलं असतं. कधीकधी एकाकीपणा माणसाला अशा वाटेवर घेऊन जातो जिथे फक्त प्रेमाची आणि सोबतीची गरज असते. मी त्या तिघींच्या आयुष्यातला तो रिक्तपणा भरून काढला आणि त्यांनी मला असं सुख दिलं ज्याची मी कधी कल्पनाही केली नव्हती. मित्रांनो, ही होती माझी पहिली कथा. यात रोमांस होता, धाकधूक होती आणि शेवटी एक सुंदर समाधानही होतं. या तिघी आंटी आजही माझ्या आयुष्यात आहेत आणि आमचं हे गुपित नातं आजही तितकंच ताजं आहे. तुम्हाला ही संपूर्ण कथा कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशाच आणखी रोमांचक कथा आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.